म्हसवड पोलिसांची धडक कारवाई. म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीतील वरकुडे मलवडी तालुका माण जिल्हा सातारा गावच्या हद्दीतील रामोशी वस्तीजवळ असणाऱ्या ओढ्यातील बंदराच्या आडोशाला स्वतःचा आर्थिक फायदा करीत ब्रह्मदेव निवृत्ती चव्हाण, किरण बाबा चव्हाण, विशाल दादासो म्हणले, नितीन चंद्रकांत चव्हाण, हनुमंत बाबा चव्हाण, संजय दगडू बुधावले सर्व राहणार वरकुडे मलवडी तालुका माण जिल्हा सातारा यांचा हातभट्टी दारूचा व्यवसाय असून ते बंदराच्या आडोशाला भट्टीवरून दारू काढून विकत असलेली खबर मिळताच त्या ठिकाणी म्हसवड पोलिसांनी धाड टाकून बारा हजार तीन लोखंडी बॅनर, प्रत्येकी दोनशे लिटर हातभट्टी दारूचे मुरवण वीस रुपये प्रति लिटर किंमत असलेले वीस हजार ऐंशी पत्र्याचे प्रत्येकी पंधरा लिटर हातभट्टी दारूचे मोरवण प्रत्येकी वीस रुपये प्रति लिटर किंमत असलेले एक व दोन मधील दारू निर्मितीच्या मिश्रणातील रसायन एका पाचशे मिलीच्या प्लास्टिकच्या बाटलीमध्ये सी ए सॅम्पल करिता काढून घेतले. ते चार हजार रुपये दोन प्लास्टिकचे कॅनमध्ये प्रत्येकी चाळीस लिटर गाडी हातभट्टीचा तयार दारू आंबट गोड असलेली प्रत्येकी पन्नास रुपये प्रति लिटर किंमत असलेले अनुक्रमांक चार मधून एका एकशे ऐंशी मिलीच्या काचेच्या बाटलीत गाडी हातभट्टीचा दारू आंबट गुळचट उग्र वास असलेली सी ए सॅम्पल करता काढून घेतली आहे. सुधीर कारवाई म्हसवड पोलीस स्टेशनचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक बिराजदार सो यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय वाघमोडे, महिला पोलीस हवालदार Phadtare, Lubal police constable Waghmode, Navnath Shirkule, Jadhav home guard Tanaji Jadhav यांनी केली आहे. पुढील तपास पी एस आय वाघमोडे साहेब करीत आहेत. Sangli Digital साठी Shahaji Lokhande, Satara, Mhaswad.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.